हॅलो, हे बघ तुझं पार्सल आलं ॲमेझॉनकडून.
या. पार्सल आलं?
हो.
ओके.
तू काय बनवतेस?
आम्ही चहा बनवतोय.
संध्याकाळ झालेला वाटतं.
येस, आलं टाकलंय.
संध्याकाळचा कडक चहा.
चहा. आता प्रीत आला आताच कामावरून, त्याला आल्याला जरा चहा लागतो.
ओके. आले आले पार्सलवाला भेटला मला, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन आलो.
पार्सल आणायला गेला. हा, ओके, बघते, ओपन करते.
थोड्या वेळात
लगेच आलं
हा, एकाच दिवसात आलं.
है ना? मला वाटलं उशीर होईल आता.
काय प्राईम मेंबर असल्यानंतर काय बेनिफिट मिळतात ना.
मला वाटलं पण त्यांनी एक्सपेक्टेड डेट जी होती ती खूप लेट होती ना, मला वाटलं हा लवकर येतात.
तर गावाकडे आहोत तरी पण आले लवकर, म्हणजे आपलं गाव जवळ आलं वाटते.
<laughs> आली मग जवळ आला आता.
वा वा, क्या बात आहे.
चहा बनवते, या चहा घेते आणि मग पार्सल खोलते, तुम्हाला दाखवते काय आहे ते. मस्त आहे, पण आउट फॉर डिलिव्हरी आलं होतं, पण कधी येईल ते माहित नव्हतं मला. तर आत्ताच आलं. ते आल्यालाच तेच आणायला गेला. लवकर मी चहा बनवते.
बघूया कोणाचं पार्सल आलं इथे.
<laughs> खोलते पहिले पार्सल.
आणि
अरे
हां, तसंच तसंच, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अरे, पण तो फाटतच नाहीये.
फाटला बघ, फाटला. वा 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 वा.
हे वेगळ्या पद्धतीने फाटलंय.
काय आलंय हे? कोणाचं आहे
<laughs> पार्सल आलं किती आनंद होतो ना, फायनली पार्सल आला.
पार्सल? ओपन करायला आनंद होतो.
तेच ते.
हे म्हणजे हा ड्रेस आहे, ही साडी आहे.
वाव, हा ड्रेस आहे आणि ही साडी आहे.
कशी आहे साडी? जशी दिसत होती तशीच आहे.
पहिली जशी दिसत होती तशीच आहे. हा, वा वा वा, सुंदरच, मस्त आहे ना?
मस्त मस्त, सुंदर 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 सुंदर.
येल्लो कलर
वा वा वा. असं दाखव या बाजून.
दिसतंय. मला चांगली वाटेल का?
छान दिसते. उभी राहा जरा, उभी राहा.
मला चांगली वाटेल का?
आमच्या मंडळींना बघायला आवडतात.
<laughs> पिवळ्या कलरची साडी.
ओके. ती बाजू खाली, ही बाजू वरती.
ते कुठली पण घे, मी जस्ट दाखवतेय. हा पदर आहे वाटतं. मस्त आहे ना? ऑनलाईन साडी घेतलेली आहे अमेझॉन.
याची लिंक आपण टाकतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये.
येस,
तुम्ही चेक करता की नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
मस्त आहे ना? सॉफ्ट आहे मेन म्हणजे म्हणजे याच्यामध्ये मी बारीक दिसेन. मला वाटलं कडक येईल की काय, मला वाटलं कडक येते की कसं कापड येते.
डिझाईन पण मस्त आहे. थांब थांब, खाली डिझाईन दाखवते. ओके, छान आहे, वर्क छान आहे.
डिझाईन बघ, असं गोल्डन, सॉरी सिल्वरची आहे,
प्रिंटेड आहे की वर्कवाली?
प्रिंटेड आहे, प्रिंटेड आहे. पण ती नरम आहे ते बघूनच मला छान वाटलं, म्हणजे अंगाला अशी पूर्ण बसेल साडी ती.
ओके. वा, छान आहे.
छान आहे ना? ओके, साडी आलेली आहे माझी.
ओके, किती खुश झाली. वा वा, एका दिवसात साडी घरी.
अरे पण मला तेच वाटलं की आता मला जायचं आहे बाहेर, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये समजेलच. त्यासाठी मला साडी हवी होती आणि माझं सगळं ऐन टायमालाच ठरलं, म्हणजे अचानक आमचं जायचं ठरलं, त्याच्यामुळे मला साडी घ्यायची होती. मी आत्ता ऑर्डर केले आणि गावाकडे कशी उशिरा येते, म्हणजे येईल की नाही साडी असं, पण आली पटकन.
पण आली.
छान आहे ना? आणि हा ड्रेस आहे, आणि हा ड्रेस माझा नाहीये, <laughs> कोणाचा असणार?
कोणाचा आहे.
आईचा.
हां, आईसाठी घेतलास.
आईसाठी मी पहिल्यांदा ऑनलाईन ड्रेस ऑर्डर केलाय.
असं एक बाजूला दाखव जरा.
हा हा, कॉटन एकदम. आईसाठी पहिल्यांदा मी ड्रेस ऑर्डर केलाय ऑनलाईन, ते पण कारण की मी ऑनलाईन नाही घेत, तिला ड्रेस पीस लागतात शिवण्यासाठी, पण आता पहिल्यांदा रेडीमेड असा घेतलेला आहे.
छान.
बघूया तिला होतोय की नाही त्याच्यावर आहे, पण छान आहे ना,
होतो की नाही ते. होईल हा.
आरामात ना होईल.
अल्टर करायला लागेल किंवा नाही लागणार करायला.
नको, म्हणजे थोडंसं लूज असं तरी चालेल, एकदम फिट नको.
छान दिसतं.
छान आहे ना कलर, आईचा आवडीचा कलर आहे.
ओके. ह्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो.
हा सुंदर आहे.
थोडी मेहनत घेतो मी लिंक बनवण्यासाठी, तुम्ही त्याला नक्की जाऊन व्हिजिट करा.
हे बघ, हाताला मस्त असं नेट आहे, त्याच्यावर वर्क केलेलं आहे. छान आहे, आईला आवडेल. छान वाटेल ना कलर आईवर?
खूप छान दिसते. तसा तुझ्या आवडीचा कलर आहे त्याच्यामध्ये, आईच्या आवडीचा कलर आहे त्याच्यामध्ये.
आई हा आकाशी आणि आईला पिवळा. ओके, चला आता आईकडे घेऊन जायला ना, पप्पांना बोलवेन ड्रेस घ्यायला, नंतर तिला परत घालून सुद्धा बघायचंय होतोय की नाही.
ओके,
तर चला आम्ही चाललेलो आहोत आता प्रीतच्या घरी, म्हणजे गावातल्या घरी चाललेलो आहोत. खूप दिवस गेलो नाही, तर आता प्रीत कामावरून आला तर बोला चल पटकन फेरी मारून येऊया, आई पप्पा काय करतायत ते. म्हणलं चला जाऊया.
चला मंडळी, पटकन जाऊन येऊ.
<laughs> आणि पाऊस नाहीये कारण का 2-3 दिवस झाले रात्री पाऊस पडतो आणि खूप विजा वगैरे चमकतात, त्यामुळे बाहेर जायची नाही वाटत. पण आता जरा शांत आहे, पण आकाश भरलेलंच आहे, तर त्याला बोलू पटकन एक फेरी मारून येऊया, है ना.
येस,
सो चला जाऊया माझ्या सासरच्या घरी. <laughs> काही लोकांना जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती नसेल तर आम्ही नवीन घरी राहतो आणि आता आम्ही चाललोय प्रीतच्या घरी, म्हणजे माझ्या सासरच्या घरी चाललेलो आहोत, गावच्या घरी आम्ही बोलतो.
गावच्या घरी.
So let's go. चला आपण आलेलो आहोत. मला उतरावं लागणार आहे गेट खोलण्यासाठी. उतरू हॉर्न देतेस?
थांब, गाडी उतर पटकन.
चला आपल्याला गेट खोलायचं आहे. थांब रे, खोललास का?
खाली बघ. अरे सोनबाई, सासूबाईंचं काय चाललंय?
या
सुनबाईचं सासूबाईचं काय नाही चाललंय, तिला
चहा पावडर काढून दिली.
चहा पावडर शोधतंय.
वाघ बकरी.
काढून दिली वाघ बकरी.
वाघ बकरी. तर मंडळी
गावच्या किचन मध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. आणि गावाकडे आल्यानंतर पहिल्यांदा आपण सुरुवात करतो ती चहापासून.
चहाला
चाय प्रेमी.
सुनबाईच्या हातचा चहा. काय रे,
बाबा गेला आणि मम्मी गेला.
हा, मम्मीजीला आई झोपल्या होत्या.
सर्व मंडळी आराम करत होते. आता गावाकडे तर आरामच असतो संध्याकाळी.
हा, तू चहा घेणार आहेस?
मी घेणार चहा. कोण कोण चहा घेणार आहे?
सगळे चहा घेतात.
सर्व घेतील चहा.
ओके,
कर चहा.
मस्त असं झकास चहा बनवून. चहा घेऊन झालेला आहे आणि जरा गावाकडची सफर करतोय छोटीशी,
गावात घरात
घराची सफर. तर हा जुन्या काळातला घड्याळ आहे आपल्याकडे, म्हणजे जे चावीवर चालायचे ना घड्याळ, त्याच्यातला घड्याळ आहे.
त्यातलाय.
आणि हे सुंदर असं चित्र काढलेलं आहे पप्पांनी. ओळखा तर हे चित्र कुठे पाहिलेत तुम्ही? तू सांग कुठे पाहिलेस?
ते आपण मार्गशीर्ष करतो ना, मार्गशीर्ष गुरुवार, ते पोती वाचतो ना, त्या पोतीवरचं पहिलं जे आहे ना ते आहे सरस्वतीचं,
हा, म्हणजे लेडीज मंडळी जे करतात उपवास, हा म्हणजे समोरचं जे चित्र असतं त्याच्यावरची देवी, लक्ष्मी देवी
देवीचं, ते त्याच्यावरून काढलेलं आहे ते. येस
है ना.
येस,
आणि हे सासूमा, संकिताची सासूमा. आणि हे चित्र जे आहेत ना ते काढलेले आहेत, म्हणजे जे जुन्या काळामध्ये संगीतासाठी म्हणजे म्युझिकसाठी CD यायच्या, गोल काय म्हणतात त्याला, कॅसेट्स नाही लक्षात माझं नाव, मेलोडीज, तुम्हाला माहीत असेल तर सांगा.
त्याच्यावर काढलेलं आहे. मेलोडी असंच काहीतरी असेल.
आणि हे चित्र असे मस्त काढलेले आहेत त्याच्यावरती.
प्रीतच्या पप्पांनी काढलेत,
हा इथे एक आहे मस्त असं काढलेलं चित्र.
पप्पांनी काढलेत ना ते.
हा विजय पाटील.
ओके, कोंबड्या
अजून एक आहे इथे, एक आहे चित्र असं. तर माझं सध्या कॅमेऱ्याचं शूटिंग तुम्ही जरा ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे.
<laughs> प्रीत करतोय आज शूट.
कशी वाटते पेंटिंग?
मस्त काढलंय. प्रीतच्या पप्पांना आवड आहे ड्रॉइंग करण्याची, त्याच्यामुळे ते
हातामधली कला.
कारण की ते टीचर होते, आता ते रिटायर आहेत, रिटायर टीचर आहे, त्यामुळे घरामध्ये काही ना काही त्यांची पेंटिंग वगैरे चालू असतं.
रिटायर्ड टीचर चालूच असते.
मग तुम्हाला आता आम्ही समोरचं दाखवते काय काय पेंटिंग आहे. हे प्रीतला माहिती होतं, मला नव्हतं माहिती, त्यांनी मला आता सांगितलं
ते जुन्या काळामध्ये यायच्या सिरीज, हा नंतर ते बंद झाले ना, असं होतं.
त्यावेळेला.
तर आता मी मस्त गाडीला वॉश करतो.
इकडे आल्यावर वॉशिंग करायची आहे गाडीला.
गाडी जरा मळलेली आहे पावसामध्ये. आणि हे आपलं बाहेरचं दृश्य घराच्या. ह्या आहेत कोंबड्या, गावाकडच्या गावठी कोंबड्या.
आहेत का
दोघी जणी कशा बसल्यात बघा जोडीने.
आतमध्ये? आहे, बघितलं ना, आवाज करतायत
येस. आणि हे खूप सारी खुराडी आणि टोपले.
बरोबर बसल्यात बघ त्या. अंडी देतात?
देतात बघतात
त्यांच्यात अंडी देऊन झालेली आहेत, आता त्या अंडी उबवायला बसतील.
अच्छा,
त्याच्यामुळे आता खुराडे मांडलेत. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, सगळे कोंबडे कोंबडी सगळे येऊन बसणार.
ते बरोबर येऊन बसल्यात. स्वच्छ आहे पण बघ, सगळं स्वच्छ आहे.
स्वच्छ
स्वच्छ करायला लागतं ना.
स्वच्छ तर करायला लागतं.
स्वच्छ.
आपलं काय म्हणणं आहे याच्यावरती, स्वच्छता कशी ठेवली जाते कोंबड्यांची?
<laughs>
तशी म्हाताऱ्या माणसांची कशी स्वच्छता ठेवायला लागते ना जरा, काळजी घ्यायला लागते.
हा, तशी त्यांचं काळजी घ्यायला लागते. खायला मस्त लागतात ना गावठी गावठी कोंबडी.
येतोच मी आता पुढच्या आठवड्यात किंवा नंतरच्या आठवड्यात. एक गावठी कोंबडा होऊनच गेला पाहिजे.
किती ते गाडीवर प्रेम हो.
मग गाडी म्हणजे बायको, पहिली बायको.
दुसरी बायको, पहिली बायको. हैया बघ कसा बोलतोय, <laughs> गाडीला धुतोय तो, स्वच्छ एकदम.
<laughs> स्वच्छ.
गावाकडे पाणीच पाणी असतं,
इकडे जाम पाणी आहे, कंटिन्यू 24 तास पाणी आहे. स्वच्छ करतोय परत, ते तर बाहेर गेल्यानंतर परत होणारच, पावसामध्ये खराब होतेच ती.
तरी पण स्वच्छता करायची आणखी.
ते शॅम्पू वगैरे काय नाही आणलं, नुसतंच पुसतोय.
हा
पाणी मार त्याला.
मारतो.
ताईच्या बाटल्या असायच्या, आता ताई शॅम्पू नाही दिली तर ताई काय नाही.
ताई नाही तर मग शॅम्पूची बॉटल नाहीये. ताई असायची तेव्हा शॅम्पूची बॉटल असायच्या.
मोठ्या मोठ्या बॉटल असायच्या, आता नाही काय. ते संपवला सगळा.
तेच ना.
पप्पांची चालू आहे शिलाई. हे खिडकीसाठी कपडा बनवलाय मी, तर त्याला ती टेप लावायची आहे डबलची, त्याच्यामुळे त्याला आता शिलाई मारतोय.
प्रीत आईचा मोबाईल चेक करतोय, काय काय झालंय ते.
काम करतोय काम.
माझा फोन चालत नाही बघ जरा, असं काहीतरी चालू आहे.
व्हॉट्सअप.
का मोबाईलमध्ये आम्हाला टीव्ही बघायला आवडते हे ना, आजकाल सगळे शिकवलंय सगळं हे ना. याच्या आधी मोबाईल नव्हते, दोघींकडे मोबाईल नव्हते. आत्ता मुलांनी दिलेले आहेत मोबाईल, मग काय पाहिजे ना बघायला काहीतरी. तर आई सुद्धा बघत असतात मोबाईलवर काय ना काय. युट्यूब पण बघता, युट्यूब पण बघता ना. असं आहे. तर आई दाखवतात प्रीतला की मोबाईलला काय झालंय बघ. आता बसतोय थोड्या वेळात, थोड्या वेळात जाऊ आम्ही. कारण का गाडीमध्ये आम्हाला भरायचं आहे CNG. गाडीमध्ये CNG नाहीये, त्यामुळे आता लवकर म्हणजे संध्याकाळच जाऊ. आता वाजलेले आहेत 6:45 झाले, थोड्या वेळात जाऊ, म्हणजे गर्दी कमी असते.
तुम्ही आता जेवूनच जा, बिरड्याची भाजी करा, उपवास इथे सोडा आणि जा.
<laughs> हो, CNG ला बऱ्यापैकी लाईन आहे, पण एवढी पण काय नाही, होईल आता पटकन है ना.
प्रेशर चांगला आहे, झाली ते बघ झालं.
प्रेशर चांगला आहे आणि पटकन होतोय, म्हणून आलोय आम्ही CNG भरण्यासाठी.
आता आपल्या जवळच CNG झालेलं आहे 4 किलोमीटरच्या आसपास.
मग काय.
आणि अलिबागला पण 4 पंप झालेत बघा, 3 पंप आहेत अलिबागमध्ये.
हम्म हम्म
एक बस स्टँड जवळ आहे, त्याच्या पाठीमागच आहे दुसरा एक, आणि एक इथे वाडगाव फाट्याजवळ एक आहे.
चला चला.
त्याच्यामुळे आता काही टेन्शन नाही. आता संकुला मी फिरवू शकतो भरपूर, स्वस्तात मस्त प्रवास
<laughs> तेच सावकाश. बरं लवकर आलो,
झाला, पटकन नंबर लागला.
नंबर लागेल. हा, लवकर निघालो आम्ही घरून, कारण की CNG भरायचं आहे आम्हाला, कारण का इकडे CNG ला लाईन असते आणि विजा पण चमकायला सुरुवात झालेली आहे, चमकते आता. आणि उद्या परत याला कामाला जायचं आहे, त्याच्यामुळे पटापट सगळं केलं आम्ही आणि मग निघालो घरी. जसं मी असेच गेलो आई पप्पांना भेटायला, जरा बरं वाटलं. प्रीतनी पप्पांकडून थोडं काम करून घेतलं मशीनचं. इकडे प्रीतच्या घरी शिलाई मशीन आहे, त्याच्यामुळे आम्हाला खिडकीला आणलेली आहे जाळी, तर त्या जाळीला आम्हाला शिलाई मारायची होती.
शिलाई मशीन.
तर प्रीत गेला वरती घेऊन, पप्पांकडून शिलाई मारून घेतली, तो पण बसला होता. ते शिलाई मारून आणलेलं आणि आम्ही लगेच निघालो, कारण की आम्हाला CNG भरायचं होतं आणि थोडी थोडी आमची कामं आहेत ती पण करायची आहेत, कारण की परत हा उद्या सकाळी कामाला जाईल आणि मग तो संध्याकाळी येईल.
असं दिवसाची धावपळ. आजचा दिवस आमचा असा होता.
सफल हो गया.
<laughs> याला काम झालं की बरं वाटतं.
काम झालं की दिवस सफल होतो.
असं आहे. घरी जेवण केलेलंच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. ते आता CNG भरू, थोडं काम आहे ते बाहेरचं करू आणि मग जाऊ घरी.
चला मंडळी,
<laughs> व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
येस.
ओके, भेटते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आपले ब्लॉग कसे वाटतात कमेंट करत राहा.
येस,
नवीन रेसिपीज कशा पाहिजेत, कुठली रेसिपीज पाहिजेत, आजची कालची रेसिपी कशी वाटली ते पण नक्की कळवा. तुमचे रिप्लाय म्हणजे कमेंट आले की आम्हाला खूप आनंद होतो रिप्लाय द्यायला, छान वाटतं.
सो चला भेटते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.